मिस्टर संजय राऊत, नागपूर विमानतळावर पोचल्या पोचल्या आपण आपली पोपटपंची तिथे सुद्धा सुरू केलेली आहे. तिथे सुद्धा आपण अनेकांवरती आरोप केलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण केलेल्या काही आरोपांपैकी प्रमुख आरोप मी जनतेला सांगू इच्छित. सर्वप्रथम आपण असं म्हणत आहात की आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांनी जे काही म्हटलेलं की आमची पार्टी 45+ सीट Maharashtra तून विजयी होईल आणि आम्ही आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पुनश्च एकदा देशाचे पंतप्रधान बनवू. आता तुम्ही त्याच्यावरती असं म्हणत आहात की फडणवीस यांना आकडे लावायची खूप सवय आहे आणि त्यामुळे त्यांनी ही आकडेबाजी केलेली आहे. आता फडणवीस 45+ म्हणतात तर ते तुम्हाला रुचलेलं नाही. तुम्ही मात्र असं म्हणत आहात की आम्ही म्हणजे तुमची Maharashtra महाविकास आघाडी ही 35+ सीट आणणार आहे आणि देशामध्ये 305+. मग हे आकडे जुळून तुम्हाला कसं काय जमतो? तुम्ही त्यांना आकडे लावायचं काम करायला लागणार म्हणतात आणि तुमची उद्या परिस्थिती खराब झाली की तुम्हाला सामनाची कारकुनी करावी लागणार आहे, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही बोला ना. तुम्ही अजित पवारजी यांना म्हणलात की तो तर व्यापारी आहे, तो इथे व्यापाराचंच काम करत बसणार. तुम्ही देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा व्यापारी म्हणत आहात. देशाचे पंतप्रधान सुद्धा तुमच्या नजरेत व्यापारी झाले. तुम्ही सर्वच पक्षांना संपविण्याचा विडा उचललेला आहे का? तुम्ही तुमच्या शिवसेनेला संपवलं, जी संपूर्ण तुमच्याकडे जी मूळची शिवसेना होती ती आता आमच्याकडे आली, आमची झाली. तुम्ही आता महाविकास तुमची जी आघाडी आहे, काँग्रेस आहे, त्या काँग्रेस पक्षाला संपविण्याचा विडा तुम्ही उचललेला आहे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा संपवून टाकलं. तुमचं नक्की चाललेलं तरी हे काय आहे? तुम्ही आता नागपूरमध्ये प्रचाराला गेलेला आहात आणि तिथे असं म्हणत आहात की मुंबईमध्ये एक सुद्धा सीट भारतीय जनता पार्टीची येणार नाही. ओ, या मुंबईमध्ये उबाठा शिवसेना उरलेली आहे का? काँग्रेस पक्ष इथे उरलेला आहे का? काँग्रेस पक्ष, तुमचं उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांची तिघांचीही मिळून या मुंबईमध्ये एक सुद्धा सीट येणार नाही. हे शब्द तुम्ही लिहून घ्या माझे. आणि आता तुम्ही जे काही ठरवलेलं आहे, भस्मासूर कसा होता की भस्मासूर ज्याच्या ज्याच्या डोक्यावर हात ठेवायचा किंवा ज्या ज्या वस्तूवर हात ठेवायचा ती ती वस्तू भस्मसात होऊन जायची. तसंच संजय राऊत, तुम्ही आता नागपूरमध्ये आणि संपूर्ण Maharashtra मध्ये जे काही फिरत आहात, जिथे जिथे जाऊन आपण ज्या ज्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार कराल तो तो उमेदवार हरणार आहे. म्हणजेच भस्मासुराची भूमिका तुम्ही निभावत आहात सध्या. तेव्हा तुमच्या तोंडाला तुम्ही लगाम घाला. कदाचित जी काही शिवसेना उबाठा उरलेली आहे ती तरी कदाचित पुढे तग धरेल, अन्यथा तुम्ही संपूर्ण उबाठा, शिवसेना, काँग्रेस पार्टी आणि उरलेली राष्ट्रवादी काँग्रेस याला संपवून टाकणार आहात, हेच मी यासमोर यावेळेस Maharashtra च्या जनतेसमोर मांडू इच्छिन. धन्यवाद.